काय सांगाल सर सध्या प्रचारचे कसं सुरू आहे आणि कशा सध्या लोक एक चल गाडी लावायला सर सध्या प्रचार कसा सुरू आहे आणि सध्या लोकसभेचा प्रचार अत्यंत जोरात चालू आहे संभाजीनगर लोकसभेमध्ये आम्ही महारुतीच्या प्रचारामध्ये वग्र आहोत आणि आम्हाला खात्री आहे आमचे उमेदवार माननीय संदीप अांजल नक्कीच निवडून येतील आणि आम्ही सर्व त्याच्यासाठी खाऊ हां या ठिकाणी ओव सभा झाली त्यांनी ओवैसींच्या सभेमध्ये बाबरी मस्जिद जिंदाबाद बाबरी मस्जिद जिंदाबादचे तीन वेळेस ला नारे लावले कसं बघता आपण याकडं ओवयसीच्या नाऱ्याला काही अर्थ नाही आहे बाबरी मस्जिदच्या ठिकाणी राम मंदिर बनलेलं आहे आणि राम मंदिरामध्ये लाखो भाविक जाऊन दर्शन घेत आहेत तर बाबरी मस्जिद दुसरीकडे कुठेही होत असेल आम्हाला त्याचंच काही देणं घेणं नाही पण अयोध्येमध्ये रामचे आराध्य दैवत रामचंद्राचा जन्म झाला त्या ठिकाणी मंदिर बनलेलं आहे म्हणून त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे आम्ही जाऊन दर्शन आहे काय वाटतं आपल्याला असे नारे देऊन दोन समाजात ते निर्माण नारे देऊन समाजा समाजामध्ये ते निर्माण करत आहेत म्हणून त्यांचे नारे दिले असतात त्यांचा आम्ही निषेध करतो काय वाटतं आपल्याला चार तारखेला आपण गुलाल उधळणार चार तारखेला नक्कीच आवी चार चारशेच्यापेक्षा जास्त जागा आम्हाला मिळतील आणि प्रधानमंत्री मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री येतील ज्याची आम्हाला खात्री